अकोल्यापासून सुमारे सत्तावीस किलोमीटरवरील चाहोटा बाजारावरील पानेट पिलकवाडी येथील श्री ब्रह्मचारी महाराज संस्थानात महाशिवरात्रीनिमित्त स्वयंभू महादेवाच्या पिंडीचे वर्षातून एकदा दर्शनासाठी हजारो भाविकांची गर्दी होणार आहे. पूर्णा नदीच्या पायथ्याशी सुमारे शंभर फूट खोल असलेल्या या मंदिरात पोहोचण्यासाठी ग्रामस्थ पंधरा दिवस श्रमदान करून मातीचे उत्खनन तयार करतात आणि सुरक्षित मार्ग तयार करतात. मंदिरातील करपरीत बारा पिंडी असल्याची श्रद्धा आहे. ब्रह्मचारी महाराजांना येथे महादेवाचा साक्षात्कार झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. सप्ताह, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमाची परिसर भक्तिमय होतो. गांधीग्राम गोपालखेड मार्गे तसेच नखेगाव कोरडी फाटा मार्गे भाविक येथे पोहोचत आहेत. दरम्यान आज भाजपाचे आमदार रणधीर सावरकर यांच्यासह अनेक भाविक भक्तांनी येथे महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घेतले. दीपक गवई, janshakti, अकोला.